नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जव्हार पर्यटन स्थळाविषयी माहिती. तुम्हाला माहितीच असेल, जव्हार हे खूप चांगलं एक पर्यटन स्थळ आहे आणि तिथे खूप सारे पर्यटक येतात. त्याच्यामुळे आपण आज थोडक्यात माहिती बघणार आहोत की फेमस पर्यटन स्थळ आहे जव्हारमधले, त्याची आपण माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत राजवाडा. तर राजवाड्याचे वैशिष्ट्य म्हणजे राजे यशवंत मुकणे यांचा हा राजमहल आहे. हा याचं पूर्णपणे बांधकाम आहे ते पूर्णपणे दगडाने केलेले आहे आणि आजूबाजूला पूर्णपणे बघितलं तर एक काजूची बाग आहे आणि तिथे खूप सारे काजू पण लागलेले असतात आणि खूप सुंदर असा परिसर इथे आहे. तर हा एक राजवाड्याचे वैशिष्ट्य. दुसरं पर्यटन स्थळ म्हणजे त्याच्यासमोर हनुमान पॉईंट आहे. इथे हनुमानाचे मंदिर आहे आणि खूप सारे पर्यटकसुद्धा येतात इथे. आणि समोरून बघितले तर साईडला एक उंच अशी टेकडी आहे, खाली खूप दऱ्या आहे आणि तिथला जो सुंदर असा परिसर आहे तो बघण्यासाठी खूप उत्सुकता असते. आणि साधारणतः दिवाळीच्या आसपास म्हणजे जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास हा इथला परिसर खूप सुंदर असा असतो. तिसरं पर्यटन स्थळ बघायचं म्हटलं तर ते सनसेट पॉईंट. सनसेट पॉईंट हे सुद्धा खूप फेमस असं पर्यटन स्थळ आहे जव्हारमधलं. तर इथे सुद्धा खूप पर्यटक येतात. संध्याकाळचा जो सूर्यास्त होतो याचे दर्शन इथून आपल्याला बघायला भेटते, त्यामुळे नक्कीच इथे पण व्हिजिट करा. हे पण जव्हारमधलंच आहे. अवघ्या 2-3 किलोमीटरच्या आसपासचं असेल पर्यटन स्थळ. तर हे पण सुंदर असं चित्र आहे, बसण्यासाठी खूप सुंदर अशी जागा आहे. यानंतरच्या पुढचं जे पर्यटन स्थळ आहे ते म्हणजे शिरपामाळ. शिरपामाळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने स्पर्श झालेली अशी भूमी म्हणजे शिरपामाळ. इथे जव्हारचे राजे यशवंत मुकणे यांची भेट घेतलेली आहे. सुरतीवर जाताना इथे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जव्हार यशवंत राजे मुकणे यांची भेट घेऊन इथे त्यांनी वास्तव्य केले होते. त्यामुळे ही जागा फेमस आहे जव्हारमधील शिरपामाळ. यानंतरचा आपण बघूया वॉटरफॉल फेमस आहे जव्हारमधील. तर काळमांडवी धबधबा हा सुद्धा एक खूप नावाजलेले असे वॉटरफॉल आहे धबधबा. इथे सारे खूप बाहेरून पर्यटन येतात इथे बघण्यासाठी. हा साधारणतः इथून जव्हारपासून 7.5 किलोमीटरचं अंतर आहे काळमांडवी धबधबा. तर इथून तुम्ही जाऊ शकता आणि खूप आनंद घेऊ शकता. याचे वैशिष्ट्य म्हणजे उन्हाळ्यातसुद्धा यात भरपूर पाणी वाहत असतं आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप पर्यटक येतात. साधारणतः मार्च एप्रिल महिन्यातसुद्धा इथे भरपूर पाणी असतं आणि त्याच्यात तुम्ही आनंद घेऊ शकता. तर असे हे काळमांडवी धबधबा. आणि यानंतर पुढचा वॉटरफॉल म्हणजे दाभोसा धबधबा. हा सुद्धा खूप फेमस धबधबा आहे आणि याचं दर्शन तुम्हाला पावसाळ्यात होऊ शकतं. जेव्हा खूप मोठा पाऊस असतो तेव्हा इथे जोरजोरात धबधबा हा बरसत असतो आणि खूप गुजरात इकडनं, गुजरात महाराष्ट्र असो गुजरात इकडनं पर्यटक इथे येतात आणि खूप चांगल्या प्रकारे दर्शन आणि खूप सुंदर असा परिसर आहे दाभोसा धबधब्याला. तुम्ही सुद्धा याच ठिकाणी भेट देऊ शकता.
यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचं जे आहे ते म्हणजे खडखड डॅम. खडखड डॅम हे सुद्धा इथले सुद्धा खूप सुंदर दृश्य आहे. खूप चांगल्या प्रकारे पाणी वरून वाहत असतं आणि ते बघण्यासाठी खूप सारे पर्यटक येतात समोरच्या पुलावरून बघण्यासाठी आणि फोटो वगैरे काढायला. आणि इथला जो परिसर आहे तो एकदम खूपच थंडगार असा परिसर आहे आणि खूप चांगल्या प्रकारे बघायला वाटतं आणि खूप बरेचसे जे पर्यटक आहेत ते इथे येऊन जातात. साधारणतः <clears throat> जव्हारपासून याचे 5 ते 7 किलोमीटर अंतर असेल, त्यामुळे नक्कीच इथे सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. तर यानंतर आपण बघूया हॉटेल्स. जव्हारमध्ये जर तुम्हाला यायचे असेल तर शांती सरोवर हॉटेल आहे, तिथे तुम्ही बुकिंग करू शकता आणि तिथे येऊन राहू शकता. त्यानंतर संकल्प हॉटेल आहे, तसेच बरेच अजून हॉटेल्स आहेत, तर तिथे तुम्ही बुक करू शकता हॉटेल आणि तिथे थांबून तुम्ही या पर्यटन स्थळाचा आनंद घेऊ शकता. तर अशा प्रकारचे खूप सुंदर असं पर्यटन स्थळ आहे जव्हार. आणि जव्हार एक हिल स्टेशनसुद्धा म्हणून ओळखलं जातं. मिनी महाबळेश्वर म्हणून जव्हारची ओळख आहे. इथला जो समाज आहे ते पूर्णपणे आदिवासी बहुल समाजाने विखुरलेला हा एक तालुका आहे. पालघर जिल्ह्यामधील खूप फेमस असा जव्हार तालुका आहे आणि इथले जे पर्यटन स्थळ आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे, त्यामुळे नक्कीच भेट द्या नक्की. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे असेच प्रकारचे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि जव्हारला नक्कीच एकदा भेट द्या. शक्यतो तुम्ही ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात जर भेट दिली तर तुम्हाला चांगल्या प्रकारे बघायला भेटेल. तर thank you, धन्यवाद.